वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी देत दोन कोटी रुपयांची मागणी केल्याचं यापूर्वीच समोर आलंय. पण याच खंडणी प्रकरणात आता एक नवी माहिती एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागली आहे. वाल्मिक कराडनं एक वेळा नाही तर तब्बल पाच वेळा अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणीची मागणी केली होती. मग ही मागणी आता कधी कुठे करण्यात आली याचा तपशीलच एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागलाय. विशेष म्हणजे अवादा कंपनीच्या वेगवेगळ्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कराडनं खंडणीची मागणी केली होती. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया कशी ही पाच वेळा धमकी देण्यात आली. पहिली धमकी दिली अठ्ठावीस ऑगस्टला दोन हजार चोवीस, मला परळीत येऊन भेटा अन्यथा काम बंद करा अशी पहिली धमकी. मग दुसरी धमकी दिली अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला, तुमचे बीडमध्ये कुठं कुठे काम चालू आहे याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या. तिसरी धमकी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, तुम्ही तुमच्या वरिष्ठांना माझा निरोप दिलाय का, माझ्याकडे देखील लक्ष दिलं नाही, तुम्हाला तुमच्या कंपनीचं काम यापुढे चालू ठेवायचं असेल तर मला दोन कोटी रुपये आणून द्या, नसेल तर तात्काळ बीड जिल्ह्यातील अवादा कंपनीचे सगळे कामं बंद करा आणि तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा नंबर द्या असं तिसऱ्या धमकीत म्हटलंय. चौथी धमकी नऊ ऑक्टोबरला, कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये द्यावेच लागतील. अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा अशी पाचवी धमकी एकोणतीस नोव्हेंबरला आली आहे. आणि तुम्ही पण तिथून निघून जा, काम चालू कराल तर याद राखा.